माणेगाव येथे राष्ट्रीयकृत बँकेची शाखा सुरू करण्याची मागणी. केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांना दिलेल्या अर्जाचा पाठपुरावा करण्याबाबत खासदार सुप्रिया सुळे यांना प्रमोदिनी लांडगे यांनी दिले निवेदन. माढा तालुक्याच्या पूर्व भागातील सुमारे 10,000च्या आसपास लोकसंख्या असलेल्या मानेगाव येथे शेतकरी, व्यावसायिक, नोकरदार, विद्यार्थी, वयस्कर लोक व विविध बचत गटांच्या महिला यांच्या सोयीसाठी राष्ट्रीयकृत बँकेची शाखा सुरू करण्याची मागणी पुणे येथे खासदार सुप्रियाताई सुळे यांच्याकडे निवेदनाद्वारे शरदचंद्र पवार राष्ट्रवादी काँग्रेसच्या उद्योग व व्यापार विभागाच्या सोलापूर जिल्हाध्यक्षा प्रमोदिनी सुहास लांडगे यांनी केली आहे. दिलेल्या निवेदनात म्हटले आहे की मानेगाव येथे राष्ट्रीयकृत बँकेची कोणतीही शाखा सध्या सुरू नाही, त्यामुळे जनतेची मोठी गैरसोय होत आहे. मागील अनेक वर्षांपासून येथे राष्ट्रीयकृत बँकेची शाखा सुरू करण्याची लोकांची मागणी आहे. येथील लोकांना राष्ट्रीयकृत बँकेत आर्थिक व्यवहार करण्यासाठी माढा या तालुक्याच्या ठिकाणी सुमारे 20 किलोमीटर अंतरावर जावे लागते. तेव्हा सर्वांचीच ही गैरसोय दूर करण्यासाठी व मागणीच्या पूर्ततेसाठीच देशाचे नेते खासदार शरदचंद्र पवार यांच्या मार्गदर्शनाखाली केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांच्याकडे 12 जून 2024 रोजी रितसर अर्जाद्वारे मागणी केली आहे. खासदार सुप्रियाताई सुळे यांनी सर्व तांत्रिक बाबींची माहिती घेऊन पुढील योग्य ती कार्यवाही करण्याच्या दृष्टीने केंद्र सरकारकडे पाठपुरावा करण्याची ग्वाही दिल्याची माहिती प्रमोदिनी लांडगे यांनी दिली.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.